मॉकड्रिल नक्कीच.
विमानतळाच्या सुरक्षेच्या दृष्टीने आता मॉकड्रील झालेला आपण बघतोय. जम्मूत हल्ला झाला, मात्र पुणे विमानतळावर ब्लॅकआउट झालेला आहे.
नक्कीच या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. पुणे विमानतळावरती ब्लॅकआउट ड्रिल घेण्यात आलेला आहे. इन केस जर का पुण्यामध्ये हल्ला झाला किंवा युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली तर विमानतळावर ब्लॅकआउट ड्रिल या ठिकाणी घेण्यात आलेला आहे.
सुरक्षेच्या दृष्टिकोनातून
ब्लॅकआउट झाल्यानंतर नक्कीच ब्लॅकआउट झाल्यानंतर काय सुरक्षितता पाळली पाहिजे, तिथे येणारे जे प्रवासी आहेत त्यांना कसं वाचवता येईल या दृष्टीने हे ब्लॅकआउट ड्रिल या ठिकाणी घेण्यात आलंय.
अगदी बरोबर आहे. रात्री 8:30 वाजता पुणे विमानतळावर हे सगळं मॉकड्रील घेण्यात आलेलं आहे. आपण बघतोय जम्मूत हल्ला झाला, मात्र पुणे विमानतळावर देखील आता बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. एक मॉकड्रील घेण्यात आलेला आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आता विमानतळावरची सुरक्षा यंत्रणा देखील सतर्क झालेली आहे. खरं तर हा ऑपरेशन सिंदूर सुरू झाल्यानंतर भारतातील अनेक विमानतळं ही आता लष्कराने आपल्या ताब्यात देखील घेतलेली आहे. तिथला बंदोबस्त देखील वाढवलेला आहे. अनेक ठिकाणची उड्डाणं देखील रद्द करण्यात आलेली आहेत.
बिलकुल, तर आपण पाहतोय भारत पाकिस्तान या दोन्ही देशांनी युद्धविरामावर सहमती दर्शवली होती. मात्र टिपेला पोहोचलेल्या संघर्षाला अखेर पूर्ण विराम देखील मिळाला होता असं सांगण्यात आलं होतं. पण पाकिस्तानने पुन्हा भ्याडपणे भारतावर हल्ला चढवलेला आहे. आपण हा जो आवाज ऐकत आहोत हा त्याच भ्याड हल्ल्याचा आहे जो पाकिस्तानने पुन्हा एकदा भारतावर केलेला आहे. पाकिस्तानने अवघ्या 3 तासांमध्ये शस्त्रसंधीचं उल्लंघन केलंय. पाकिस्तानकडून जम्मूतील आंतरराष्ट्रीय सीमेवर गोळीबार करण्यात आल्याचं समोर आलेलं आहे. तर श्रीनगरमध्ये स्फोटांचे आवाज झाले होते. 7 ते 8 स्फोट झाल्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. गिरीश.
बरोबर, तिकडे गोळीबार झाला आणि इकडे देखील महाराष्ट्रात देखील आता विमानतळाच्या सुरक्षेच्या दृष्टीनं मॉकड्रील घेण्यात आलं. हे मॉकड्रील हे पुणे विमानतळावर घेण्यात आलेलं आहे. आपण बघतोय त्या संदर्भात देखील एक महत्त्वाची बातमी समोर येते. जम्मूत हल्ला झाला, मात्र पुणे विमानतळावर ब्लॅकआउट करण्यात आला आणि मॉकड्रील घेण्यात आलं. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून या सुरक्षा यंत्रणेनं हे मॉकड्रील घेतलेलं.